नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आज आपण एका प्रगतशील अशा शेतकरी च्या हळद प्लॉटला भेट द्यायला आलेलो आहोत. पहिले आपण शेतकरी मित्राचा परिचय घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सांगा सर.
बालाजी दत्ता मध्ये, राहणार कामठा बुजुर्ग, तालुका अर्धापूर.
आणि आपला मोबाईल नंबर सांगा सर.
मोबाईल नंबर 8010678516.
या आपण जो प्लॉट पाहतात याच्या लागवडीचा दिनांक काय आहे सर?
सर, हा 22 जूनची लागवड आहे.
हां, आज 11 सप्टेंबर, म्हणजे किती दिवस झाले जवळपास प्लॉटला?
मॅक्सिमम सर याला 79 ते 80 दिवसाजवळ प्लॉट झालेला आहे आपला.
79-80 दिवसाचा प्लॉट झाले. सर, याची जे लागवड केली आता जवळपास 80 दिवसामध्ये, आता तुम्ही बघू शकता इकडे, याचे जर 80 दिवसाची फुटव्याची जी संख्या आहे ते अतिशय सुदृढ अशा आपण याला फुटवे पाहू शकता बघा. म्हणजे आज जवळपास 2 फूट उंचीचे फुटवे, फुटवे तर याला भरपूरच आहेत. विशेष म्हणजे फुटवेची जी जाडी आहे, म्हणजे आता बऱ्याच या अवस्थेमध्ये जेवढ्या आपण प्लॉटला व्हिजिट करतो तेवढ्या या प्लॉटचे जे मातृकंद आहेत एवढे सुद्धा त्याला जाडी नाही जेवढी या फुटव्याला आपल्याला जाडी पाहायला मिळत आहे बघा. हे असे भरपूर फुटवे आहेत बघा, प्रत्येक कंदावर असे कमी दिवसामध्ये फुटवे आलेले. बरं, याला फुटवे येण्याला सुरुवात किती दिवसापासून झाली?
सर, याला 45 ते 50 दिवसालाच आपल्याला फुटवा दिसायला सुरू झाला.
45-50.
हां.
सर, हे वाण कुठलं आहे आपण वापरलेलं?
सर, हे कृष्णा व्हरायटीचं आहे. सेलममध्ये.
सेलममध्ये कृष्णा. बरं, याच्यामध्ये जरा जनरली आता बरेच शेतकऱ्याचं असं म्हणणं असतं की हळद आपली जवळपास एक महिना जमिनीमधून निघतच नाही आणि त्याच्यामध्ये 45-50 दिवसामध्ये तुम्ही फुटवे निघत म्हणले, तर याच्यावर तुमचं जे विशेष म्हणजे आता जनरली फुटवे येण्याला 3-3 महिने हळदीला झाले, 3.5 महिने झाले, पण शेतकऱ्याला समाधानकारक फुटवे नाहीत आणि त्याच्या मात्रकंदाची व्यवस्थित वाढ नाही. तर याच्यावर जर तुम्ही जर वेगळं जे नियोजन केले, म्हणजे असं काय याच्यामध्ये विशेष वापरलं जे तुम्ही एवढ्या कमी वेळामध्ये अशी गोष्ट साध्य केली?
महत्वाचं सर, सुखकर्ता कृषी उद्योग केंद्र यांचं पूर्ण मार्गदर्शन आहे.
धन्यवाद सर.
महत्वाचं म्हणजे त्यांचं फोटो बघणं आणि त्याच्यावर विजिट देणं आणि त्याच्यानंतर सर थोडा जीवामृतावर आम्ही थोडा वापर केलेला आहे जीवामृताबद्दल.
म्हणजे रासायनिक सोबत तुम्हाला जैविकची सुद्धा याच्यामध्ये आवड चांगली आहे. बरं सर, आता याला जीवामृताचे किती डोस झालेले सर?
आजपर्यंत सर याला 4 ते 5 वेळेस सोडलेलं आहे. ज्यावेळेस हळद निघाली त्यावेळेस समजा 15 दिवसापासून चालू केलं. लहानपणी थोडं 2 वेळेस अर्जंट सोडलं, त्याच्यानंतर थोड्या थोड्या स्टेपनं सोडलं.
बरं सर, आता सर तुम्हाला आता जनरली मार्केटमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं असं म्हणणं आहे की आम्ही दुकानात जावं, दुकानदाराकडून काहीतरी एक रासायनिक केमिकल घ्यावं आणि ताबडतोब त्याचे रिझल्ट दिसावेत. तर तुम्हाला म्हणजे असं काय वाटतं बाबा रासायनिक वर आणि जीवामृतामध्ये नेमकं शेतकऱ्यांनी जीवामृताकडे का वळावं? आणि तुम्ही आता मागोमाग रासायनिकची शेती केली, आता जीवामृताकडे तुम्ही वळले, म्हणजे तुम्ही जोडणीची जोड घातली रासायनिक प्लस जैविक, तर याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटते नेमकं, तुम्हाला काय नेमकं
जैविक. नाही सर, दोन्हीची ज्यावेळेस आपण कंबाईन शेती करेल त्यावेळेस आपलं उत्पन्न चांगलं होईल, येणाऱ्या काळासाठी आपली जमीन सुदृढ चांगली होईल.
आणि याची अशी कळा प्लॉटवर जीवामृतामुळं आणि रासायनिकमुळे या दोन्हीच्या कॉम्बिनेशनामुळं फुटव्याची संख्या, स्टंपची जाडी आणि स्पेशली म्हणजे याचा कलर मेंटेन राहील.
आता पानाचा जर आकार बघू शकला तुम्ही तर शेतकरी मित्रांनो, जवळपास हे 8-10 8-10 इंचाचं पान आहे आणि प्रत्येक या पानाची जर जाडी बघितली तुम्ही तर शेतकरी बंधूंना अतिशय सुदृढ अशा जाड जाड पाण्याला आले. त्याच्या मागे या जीवामृतच का वापरलं पाहिजे किंवा याला जोड देणं का गरजेचं आहे याविषयी थोडक्यात आणि सरांना विचारूया. सर, आपण तुम्हाला आणखी जीवामृतामधून काय फायदा होत आहे सर?
सर, याच्यातून कसं आहे, आता थोडं जीवामृत आपण वापरलं तर कंदसडेला आपलं कंट्रोल भेटेल आणि मुळ्या वगैरे चांगले राहतील आणि पानावर ग्रीनरी चांगली राहील आणि पानाची जाडी पण चांगली राहील.
बरं सर, आता तुम्ही जीवामृत वापरता, आता आता तरी सध्याच्या कंडिशनमध्ये एवढी ग्रीनरी फुटव्याच्या अवस्थेमध्ये कोण्या प्लॉटला आम्ही तरी पाहत नाही, कारण ज्यावेळेस फुटव्याची अवस्था असते त्यावेळेस न्यूट्रिशनची कमतरता झाडामध्ये येते आणि कोण्या ना कोण्या घटकाची कमतरता पाहायला मिळते, पण तुमच्या प्लॉटवर अशी कुठलीही घटक मिळत नाही. तर याच्यावर आपल्याला जे बुरशीजन्य आजार आहे याचा प्रॉब्लेम कसा वाटतो?
बुरशीजन्य सर, पानाची जाडी असल्यामुळं किंवा ग्रीनरी असल्यामुळे याच्यावर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव शक्यतो नाही आहे सध्या आणि होणार पण नाही.
आणि दरवर्षीचं तुम्हाला उत्पादनात काय भर वाटते का काय कमी वाटते सर?
नाही सर, भर वाढते. जसं जसं आपण जीवामृतावर आम्ही अगोदर तर चालू केलं, परत प्रयोग करायला चालू केले, दोन वेळेस सोडल्याने काय होते किंवा चार वेळेस सोडल्याने, जसं जसं आपण सोडत गेलो तसे तसे प्रयोग आपल्याला पॉझिटिव्ह भेटत गेले, त्याच्यामुळे आम्ही वापरण्याचं प्रमाण थोडं वाढलं.
प्रमाण वाढलं. बरं सर, आता तुम्हाला याच्यामधून जे आता उत्पादन घेताय तुम्हाला असं वाटतं का बा आपण जीवामृताचा जर वापर केला शेतकऱ्यांनी तर त्याच्यामध्ये थोडंसं आपण रासायनिक गोष्टीवरचा खर्च कमी करून आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो किंवा उत्पादनात घट येते सर?
नाही सर, घट तर येणार नाही आपल्यामध्ये, कारण आपलं उत्पादन वाढणारच आहे. कारण जे जे प्लॉट तुम्ही जीवामृत वापरले त्या प्लॉटची कळा किंवा पानाची जाडी वेगळीच भेटेल तुम्हाला.
शेतकरी बंधूंनो, जीवामृत म्हणजे हजारो कोटी जीवाणूचं माहेरघर आहे. आता जमिनीमध्ये शेणखताचा वापर कमी, सेंद्रिय पदार्थाचा वापर कमी, आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब जर आपण तपासला तर वाळवंटासारखी आपली जमीन झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, वारंवार तुम्ही जीवामृताचा वापर केला तर जमिनीमध्ये जे हानिकारक बुरशीचा वर्चस्व वाढणारच नाही. म्हणजे जमिनीमध्ये आपल्या मुळसडीचा प्रॉब्लेम असो किंवा कंदसडीचा प्रॉब्लेम असो किंवा वरून येणारा करपा असो किंवा जे पण बुरशीजन्य आजार याच्यावर नैसर्गिकरित्या आपल्याला कंट्रोल मिळवता येते. म्हणजे आपला रासायनिक गोष्टीवरचा खर्च कमी होईल, शाश्वत उत्पादन मिळेल. जमीन आपल्याला कंद पोसण्यासाठी आता आपण जर बघितलं तर अतिशय नरम अशी जमीन आहे, म्हणजे कंद पोसण्यासाठी याच्यासाठी त्याचा पॉझिटिव्ह फायदा राहील. आपण जेवढे जमिनीत खतं दिलं त्याचा चांगला अपटेक झाल्यामुळे पीक निरोगी राहते आणि कमी म्हणजे ज्या एखाद्या प्लॉटला उदाहरणार्थ 2-3 वेळेस झिंक द्यावं लागत असेल हिरवं होण्यासाठी किंवा 2-3 वेळेस सल्फर द्यावं लागत असेल तर त्याचा 1-2 डोसवरच आपल्याला चांगलं यील्डसाठी उत्पादन मिळू शकते. हे रिअल गोष्ट दाखवण्यासाठी आता आपल्या गावातील हे कामठा भागातले जवळपासचे सर्व शेतकरी हे सर्व अतिशय प्रगतशील शेतकरी आहेत. सर्वजण या गोष्टीचा वापर करतात आणि त्यांची शेती बघण्यासाठी आणि हे दाखवण्यासाठी आम्ही सर्व शेतकऱ्यांना मध्यसरातर्फे सांगू शकतो की शेतीवर खर्च किती केला याला उत्पादन काढलं असं म्हणत नाही, तर उत्पादनावर काढण्यासाठी खर्च कुठं वाचवता येईल आणि कुठं त्याच्यातून आपल्याला उत्पादन वाढवता येईल याच्यावर जर लक्ष दिलं तर सर्व शेतकरी मित्राची शेती फायद्याची होईल, त्यामध्ये काही शंका नाही. सर, आपलं एवढं अमूल्य आम्हाला मार्गदर्शन दिलं त्याबद्दल आपले मनापासून आभार.
नाही, आपले आभार सर, एवढ्या दुरून आला.
धन्यवाद. आणि कामठ्यातील सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला आज दिवसभर भरपूर प्लॉट दाखवले, असे एकशे बडकर एक प्लॉट. खरोखर एवढ्या शेतकऱ्याच्या प्रगती शेतकऱ्याच्या म्हणजे यांचं एक वैशिष्ट्य आहे की सर्व एकजुटीने शेती करतात आणि त्याचा फायदा म्हणजे इतर जवळपासच्या मित्रमंडळीला करून देतात. आणि त्याच्यातले सर आमचे आदर्श मध्ये सरांनी जीवामृताच एक काय आहे आणि त्याच्यापासून काय, सरांनी घरी एक गाय घेतलेली आहे, सर्व मित्रमंडळीला त्याचं गोमूत्र वगैरे पोहोचण्याचं काम करतात. म्हणजे आज काळाची गरज आहे शेतकरी मित्रांनो, एकमेकाला सहाय्य करायची गरज आहे, एकमेकाला ज्ञान द्यायची गरज आहे आणि एकूण सहकार्य करून आपलं उत्पादन कसं वाढेल यासाठी मदत करण्याची गरज आहे. आणि मला या कामठ्या शिवारामध्ये जे शेतकऱ्याचं बघितलंय शेती करण्याची पद्धत, खरोखर शेतकरी मित्रांनो, आपण शेतकरी बंधूशी संपर्क सांगू शकता. सर, आपलं एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा, जे पण शेतकरी आपल्या अशा पद्धतीने शेती करू शकतात.
माझं नाव सर बालाजी दत्तामध्ये आहे, राहणार कामठा बुजुर्ग, तालुका अर्धापूर. मोबाईल नंबर 8010678516 आहे.
ज्या पण शेतकऱ्यांना असं कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन घेण्याची इच्छा आहे सर, त्यांची तुमची अवश्य मदत करतील, वेळातला वेळ काढून आपल्याला संपर्क करण्याचा प्रयत्न करतील. सराशी अवश्य संपर्क साधा आणि आपल्या शेतामध्ये फायदा करून घ्या. सर्व मंडळीचे मनापासून आभार, धन्यवाद.